साठ आणि सत्तरच्या दशकातला तो एक प्रख्यात असा चरित्र अभिनेता आणि हास्य अभिनेता सुद्धा, आणि त्याला भेटायला आला होता तो सुद्धा एक अत्यंत उमदा असा हास्य कलाकार. मात्र हे दोघंही त्यावेळी अत्यंत भावविभोर झाले होते. जो हास्य कलाकार होता त्याने एक पत्र आणलं होतं आणि ते पत्र त्याने त्या चरित्र अभिनेत्याला दिलं आणि ते वाचून तो अभिनेता ढसाढसा रडू लागला. आजूबाजूला जमलेले सगळे अगदी अवाक होऊन बघू लागले की काय झालं. लोकांना खो खो हसवणारे हे दोन पट्टीचे हास्य अभिनेते रडतायत आणि भावूक होत आहेत. अत्यंत दुर्मिळ असं हे दृश्य होतं आणि ते दोन अभिनेते जे सगळ्यांना हसवत होते पण त्या क्षणी रडत होते ते होते अर्थात ओमप्रकाशजी आणि ज्युनियर मेहमूद. ज्युनियर मेहमूद यांनी ओमप्रकाशांना एक पत्र दिलं आणि ते पत्र वाचून ओमप्रकाशजी हे ढसाढसा रडायला लागले. काय होतं त्या पत्रामध्ये आणि नक्की काय होता हा किस्सा पाहूया आजच्या भागामध्ये.
या धर्तीवरचं सर्वोत्तम ते वेचून आपल्यासमोर सादर करण्याचा प्रामाणिक प्रयत्न Sumearth. नमस्कार मंडळी, मी समर्थ म्हात्रे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपलं लाडकं यूट्यूब चॅनल सम अर्थमध्ये.
मंडळी, झालं असं होतं की हास्य कलाकार ज्युनियर मेहमूद हे एका संगीत कार्यक्रमाला गेले होते आणि तो संगीत कार्यक्रम होता ज्येष्ठ गायक पाकिस्तानी कलाकार बडे गुलाम अली खान यांचा. त्यांची कॉन्सर्ट होती. या कॉन्सर्टला बरेच लोक आले होते आणि ज्युनियर मेहमूद यांना आमंत्रण होतं. आणि कार्यक्रमानंतर ज्युनियर मेहमूद हे सर्व कलाकारांना भेटायला गेले, सगळ्यांना ते भेटले आणि तिकडे एक तबला वादक होते, त्यांचं नाव होतं तारिक खान. या तारिक खान यांच्याशी ज्युनियर मेहमूद यांची खूप छान ओळख झाली, मैत्रीच झाली. त्यानंतर या तारिक खान यांना ज्युनियर मेहमूद यांनी आपल्या घरी जेवायला बोलवलं. दोघे जेवत असताना तारिक खान यांनी एक विषय काढला की अहो, तुम्ही ओमप्रकाशजींना ओळखता ना? ज्युनियर मेहमूद म्हणाले, हा काय प्रश्न आहे, मी इतक्या चित्रपटात त्यांच्यासोबत काम केलंय, ते माझ्या वडिलांसारखे आहेत, आमचे अत्यंत चांगले संबंध आहेत, ते मोठे अभिनेते आहेत. म्हणाले की हो, माझं त्यांच्याकडे काम होतं, तुम्ही मला मदत कराल का? ज्युनियर मेहमूद म्हणाले, नक्कीच, काय काम आहे? तेव्हा तारिक खान असं म्हणाले, मी लाहोरला असतो आणि लाहोरहून माझ्याकडे ओमप्रकाशजींना देण्याकरता काहीतरी गोष्ट आहे, माझ्याकडे एक पत्र आहे जे मला त्या व्यक्तीने ओमप्रकाशजींना द्यायला सांगितलंय. ते म्हणाले ठीक आहे, देऊया. असं म्हणून ज्युनियर मेहमूद आणि तारिक खान ओमप्रकाशजींना भेटायला निघाले. ज्युनियर मेहमूद यांना नेमकं माहिती होतं की मोकळ्या वेळात ओमप्रकाशजी काय करतात आणि कुठे असतात. ओमप्रकाशजींचा दादरला एक फ्लॅट होता, तो तसा रिकामा होता, पण जेव्हा केव्हा ओमप्रकाशजींना आपलं मित्रमंडळ जमवायचं असेल तेव्हा ते आपल्या मित्रांसकट तिकडे जायचे. तिकडे गाणं बजावणं व्हायचं, हास्य विनोद व्हायचे, पत्ते खेळले जायचे, छान खाणं पिणं व्हायचं, अशी सगळी गंमत व्हायची. थोडक्यात ओमप्रकाशजी यांच्याकरता ते एक प्रकारे सेकंड होम होतं. तिकडे ओमप्रकाशजी होते आणि त्यानंतर ज्युनियर मेहमूद हे तारिक खान यांना तिकडे घेऊन गेले. ज्युनियर मेहमूद थोडे बाहेर थांबले आणि त्यांनी आपल्या त्यांनी सहाय्यकाला निरोप पाठवला की ओमप्रकाशजींना सांगावं मी आलोय. हे ऐकताच ओमप्रकाशजी म्हणाले, ओय खोतेया, तुझे रुकने के लिए किसने बोलाय, तू का थांबलास, या आतमध्ये. असं म्हटल्यावर मग ज्युनियर मेहमूद आणि तारिक खान आत गेले. ज्युनियर मेहमूद आणि तारिक खान यांची ओळख करून दिली. तारिक खान म्हणाले, सर मैं एक मामूली सा तबला नवाज हूं, लेकिन आपके लिए कुछ लाया हूं. ओमप्रकाशजी म्हणाले, दिखाइए.
त्यांनी ते पत्र दिलं. ते पत्र लाहोरचं होतं आणि ते पत्र ओमप्रकाशजींनी वाचायला सुरुवात करताच ओमप्रकाशजींच्या डोळ्यातून टप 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 पाणी गळायला लागलं. ते अगदी हमसाहमशी रडायला लागले. हे बघून सगळेच भावविभोर झाले. कळेना काय झालं. ज्युनियर मेहमूदांनी त्यांना शांत करायचा प्रयत्न केला. त्यांना विचारलं, चाचाजी क्या हुआ? तेव्हा ओमप्रकाशजी म्हणाले की मैं तो वैसे लाहोर का हूं. ओमप्रकाशजी हे मूळचं काश्मीरचे, मूळचे काश्मीरचे, त्यांचे कुटुंब काश्मीरचं, पण ते लाहोरला स्थायिक झाले होते. स्वातंत्र्यपूर्व काळात ओमप्रकाशजींचा जन्मच लाहोरला झाला होता, त्यामुळे लाहोर ही त्यांची जन्मभूमी होती. तिथली मुळं इतक्या वर्षानंतर सुद्धा त्यांची घट्ट राहिली होती. ते पत्र ओमप्रकाशजींचा सख्खा शेजारी असलेल्या रझाक खानने त्यांना पाठवलं होतं आणि या रझाक खानने बालपणीच्या आठवणी त्या पत्रात सांगितल्या होत्या. त्या सगळ्या आठवणींनी ओमप्रकाशजी अत्यंत भावूक झाले. त्यांना आपलं बालपण, आपला तो सगळा नॉस्टॅल्जिया आठवला आणि ते भावविभोर झाले. मंडळी, ही झाली ओमप्रकाशजींची कथा. पण आपल्या चित्रपटसृष्टीतली पन्नास आणि साठच्या दशकातली जी पिढी आहे त्या पिढीतले बहुसंख्य लोक हे असेच होते की त्यांचा जन्म हा मूळच्या पाकिस्तानात झालेला आहे आणि ते भारतात आलेले आहेत. मग ते ओमप्रकाशजी असोत, प्रेम चोप्रा असोत, देवानंद साहेब असोत किंवा अगदी आपल्या मधुर गीतांनी, आपल्या मधुर शब्दांनी गीतांना साज देणारे गुलजारजी असोत, हे सगळे जेव्हा पाकिस्तानातून तेव्हाच्या भारतातून इथे आले, त्या तो सगळा प्रवास, त्या आठवणी त्यांच्याकरता वेदनादायी आहेतच. मन विदीर्ण करणारी फाळणीसारखी घटना, ती सगळी वेदना त्यांना भोगावी लागली. पण तरीही त्यांचं गाव, त्यांचे रस्ते हे ते कधीही विसरले नाहीत. ओमप्रकाशजीच काय, अगदी प्रेम चोप्रा सुद्धा जन्मापासून फक्त बारा वर्ष लाहोरमध्ये राहिले, मात्र लाहोरमधली गल्लीन गल्लीन चौकन चौक त्यांना आजही लक्षात आहे. आपल्या जन्मस्थानाच्या आठवणी ते घेऊन आले आणि तिथे परत कधीही न जाण्यासाठी ते भारतात आले खरे, पण तिथली मुळं मनातून जात नाहीत हेच खरं. कुठेतरी ओमप्रकाशजींच्या या किस्स्यातून आपल्याला पाकिस्तानातून म्हणजेच तेव्हाच्या भारतातून आजच्या भारतात आलेल्या, आपल्या देशात आलेल्या या सर्व रंगकर्मींची कहाणी दिसते आणि फाळणीचा प्रवास हा वेदनादायी असला तरी त्याच्या मुळाशी आपल्या जन्मभूमीची ओढ कशी जिवंत राहते हे दिसतं.
मंडळी, आमच्या Sumearth चॅनलचे विविध व्हिडिओ जर आपल्याला बघायचे असतील तर आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि हो, आमच्या फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला जरूर फॉलो करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.